आदरणीय गट शिक्षण अधिकारी सन्माननीय कामडी सरांना विनंती केली जाते की आपण आपलं आपल्या शुभेच्छापर मनोगत अगदी थोडक्यात इथून आपण व्यक्त करायचं आहे.
आदरणीय व्यासपीठ, शिक्षक बंधू आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला शुभेच्छा फक्त देतो. फक्त मी दोन मिनिटं सांगितलं, एकाच मिनिटात संपवतो, जास्त काही बोलणार नाही, कारण सगळ्यांचे चेहरे सगळे थकलेले दिसतात. मला एक वाक्य आहे, माणसाची हुशारी कुठल्या चांगल्या घरात असं नाही, जी अवलंबून असते. एक तुम्हाला उदाहरण देईन मी की आमच्या जव्हारमध्ये अतिशय साधं घर असलेला विद्यार्थी, अंगात फाटलेले कपडे, घरात कित्येक वर्ष शिक्षणाचा कुठलाही काही हे नाही, वारसा नाही, परंतु एक पहिल्या त्याला एक संधी मिळाली. सरांनी जसं सांगितलं त्याला संगत मिळाली. संगत ही आयुष्यात फार महत्त्वाची आहे आणि त्या संगती गेल्यानंतर तो चांगल्या पदावर जिल्हा परिषदचा विद्यार्थी तहसीलदार या पदावर कार्यरत आहे. म्हणजे संगत ही महत्त्वाची. दुसरा मी मुद्दा असा मांडेन की आमच्या जिल्हा परिषद जे शिक्षक आहेत खूप कामं असतात, ते सांगायची गरज नाही. म्हणजे अगदी नऊ नऊ वाजेपर्यंत, रात्री दहा दहा वाजेपर्यंत आम्हाला त्यांना कॉल करावे लागतात. मग आम्हाला असं वाटतं की एखादा रविवार आम्हाला मिळावा आणि आपल्या कुटुंबासमवेत राहावं, परंतु अशाही परिस्थितीत सर्व जिल्हा परिषदेचे शिक्षक आणि सर्व शिक्षक या ठिकाणी आपलं एक वेळ काढून सगळं तन मन धन अर्पण करून एक सामाजिक कार्यामध्ये सहभागी होतात, तर त्यांनाही मी एक चांगल्या कामासाठी शुभेच्छा देतो. कल्पेश सरांनी त्यांची माझी ओळख परवा झाली, त्यांना मी ओळखतच नव्हतो, परंतु ओळख झाली. त्यांनी हिरे शोधण्याचं काम सुरू केलेलं आहे. हिरे शोधले, याच्यामध्ये एखादा या मुलांमध्ये एखादा हिरा निघू शकतो भविष्यामध्ये. त्याचप्रमाणे आपल्याला जर त्यांनी जे पाकिस्तानात गेलेले त्यांचे सहकारी किंवा मित्र जे होतील त्यांना जरी इथं आणले नसतील, आपण ते युट्यूबवर बघितलं होतं, पण प्रत्यक्षात व्यक्तीचं मात्र आपल्याला भेट घडवून त्यांनी आणली. मी जास्त न वेळ घेता मला जिथे बोलण्याची संधी दिली त्या सगळ्या कार्यक्रमाला मी एक शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाचं फलित असं होईल की भविष्यामध्ये आपल्या या कार्यक्रमात सहभागी झालेले विद्यार्थी पुढे मागे चांगले अधिकारी घडतील, एक अशी आपण आशा व्यक्त करूया. धन्यवाद.
मनापासून मनापासून आपले आभार.